बोला. अ, धुळे शहरामध्ये सध्या अ, धुळ्याचं जे बस स्थानक आहे त्या बस स्थानकापासून कलेक्टर ऑफिसपर्यंत एस टी महामंडळाचं एम एस आर डी सीच्या माध्यमातून या ठिकाणी electric cable, underground electric cable टाकण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. सुमारे महिनाभरापासून हे काम अ, या ठिकाणी अ, शाळा जी कमलाबाई शाळा या ठिकाणी जाते त्या शाळेपासून कलेक्टर ऑफिसकडे सुरू आहे. या ठिकाणी आपण बघू शकतात की कमलाबाई शाळेच्या विद्यार्थिनींना याचा प्रचंड त्रास या ठिकाणी होतोय. कॉन्ट्रॅक्टरने महिनाभरापासून या ठिकाणी चारी खोदून ठेवलेली आहे. तीन चार दिवसापूर्वी प्रचंड पाऊस धुळे शहरामध्ये झाला. या चारीमध्ये प्रचंड पाणी त्या ठिकाणी होतं. असं असताना एखादी विद्यार्थिनी या पाण्यामध्ये अ, यदाकदाचित पडली आणि ती त्या ठिकाणी अ, पडून एखादी दुर्घटना झाली तर या दुर्घटनेला जबाबदार धुळे महानगरपालिका प्रशासन राहणार आहे का एस टी डिपार्टमेंट राहणार आहे, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. संबंधित कॉन्ट्रॅक्टराने हा रस्ता खोदताना महानगरपालिकेची परवानगी घेतलेली नाहीये. ते तर ते या ठिकाणी ब- अवगत करणं होतं. कमलाबाई अ, कन्या शाळेच्या अ, प्रशासनाला त्यांनी अवगत करायला हवं होतं की या ठिकाणी आम्हाला अशा अशा प्रकारचा रस्ता अ, खोदतोय आणि या रस्त्याला त्यांनी बॅरिकेटिंग देखील लावणं गरजेचं होतं, पण अशा प्रकारचं कुठलंही काम त्यांनी केलेलं नाही. त्यामुळे या ठेकेदारावरती कारवाई करावी अशी मागणी आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माध्यमातून करत आहोत.